उगाच तेव्हा मागणं बाबासाहेब येणार आणि त्याच्या अगोदर जागा धरली जाणार असं करू नका. प्रत्येक जण व्यवसाय करायला आला आणि इथे येऊन सगळे आपापसात भांडताय आपण.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये नवा चेहरा.
एक बाद झाला.
कोण होतोय नवा चेहरा फायनल साठी पात्र? सुंदर अशी लढत चौघात चालू आहे. अतिशय सुंदर असा साज बोलतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. दोन नवे चेहरे आपल्याला पाहायला मिळाले. स्वरा विकास गायकवाड करंजेपूल यांच्याकडून लखनची गाडी फायनल साठी पात्र, त्याबद्दल ऑलराऊंडर आप्पासाठी 500चं बक्षीस आलंय, ते त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे.
त्याचबरोबर या बादल बालाचे मालक ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर सासवड पुणे यांच्याकडून ऑलराऊंडर आप्पाडावर कारुंडेकरांना 500 रुपयाचं बक्षालं आणि समालोचन करताना 500 बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
या बाहेर नाही या. अय शिंदीवाले.
अय 5 नंबर तासात नाही येणार.